नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. जेव्हा रेग्युलरली पेशंटचा संपर्क येत असतो, म्हणजे योगाच्या निमित्ताने म्हणा किंवा डेली पण असतो किंवा आयुर्वेदामध्ये जो काही आम्हाला मुळापासून रोग घालवायची जी काही सवय असते त्यामुळे पंचकर्म म्हणा किंवा रेग्युलर फॉलोअप म्हणा, या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा पेशंट रेग्युलर आपल्याकडे येतो तेव्हा एक पेशंटचा प्रश्न फार कॉमनली आढळतो, तो म्हणजे हे मलाच का? मी खूप चांगलं कर्म करतो, मी खूप अन्नदान करतो, माझ्या हातून किंवा आमच्या घरी पण आम्ही सगळे खूप सात्विक आहे, शुद्ध आहे, तरीसुद्धा मग हे त्रास आम्हालाच का बरं होतात किंवा मलाच का होतात? असं बऱ्याच पेशंटचं म्हणणं असतं वेगवेगळ्या स्वरूपामध्ये की कुठलाही एक आजार झाला त्यांच्या घरात तर हे मला का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आज शोधूया. आयुर्वेदामध्ये याची काय कारणं सांगितलेले आहेत हे आपण आज प्रामुख्याने बघूया. याला आपण रोगहेतू असे म्हणतो आणि रोगहेतू म्हणजे रोगांचे कारण. आयुर्वेदमध्ये जेव्हा आपण पेशंटची ट्रीटमेंट करतो तेव्हा आम्हाला निदान परिवर्जन हे अगोदर करावं लागतं. म्हणजे एखाद्या पेशंटला त्रास कशाने होतोय तर ते कारण शोधायचं आणि ते करू नको हे सांगायचं किंवा त्याच्यापासून तुम्ही दूर राहा हा सल्ला द्यायचा किंवा पेशंटला ते पथ्याच्या स्वरूपात सांगायचं. मग हे सगळं करत असताना आयुर्वेदशास्त्रामध्ये रोगांचे तीन कारणं सांगितलेले आहेत. याचा जेव्हा शोध घ्यायला लागतो तेव्हा आपण प्रत्येक पेशंटला हे एवढं समजून सांगू शकत नाही. या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला लक्षात येईल की तुमचं चुकतंय कुठे आणि हा रोग तुम्हालाच किंवा हे तुमच्याच बाबतीत का हे लक्षात येईल. आयुर्वेदशास्त्रामध्ये असात्म्य इंद्रियार्थ संयोग, प्रज्ञापराध आणि परिणाम हे तीन प्रमुख हेतू सांगितलेत रोगांचे. असात्म्य इंद्रियार्थ संयोग म्हणजे काय, तर याच्यामध्ये असात्म्य इंद्रिय, त्यांचा अर्थ आणि त्यांचा संयोग ह्या चार गोष्टी इन्क्लूड होतात. असात्म्य म्हणजे काय, तर तुम्हाला जे सुटेबल नाही आहे, जे तुम्हाला योग्य नाही आहे ते तुम्ही करत असता. तर काय करत असता? इंद्रिय. इंद्रिय इथे अर्थ आहे ज्ञानेंद्रिय आणि त्यांचा अर्थ आणि त्यांचा होणारा संयोग. असात्म्य इंद्रियार्थ संयोग म्हणजे काय, तर जे तुमच्या इंद्रियांना सात्म्य नाही त्याचा वापर करणे. मग वापर करणे म्हणजे काय, तर वापर सात्म्य इंद्रियार्थ संयोग सुद्धा तीन प्रकारचा असतो. मग तो कसा? कमीत कमी वापरणे म्हणजे हीन, मिथ्या, कधी कमी कधी जास्त किंवा बिघडलेला किंवा त्याचं काही ताळतंत्रच नाही अशा पद्धतीने त्याचा संयोग. आणि तिसरा म्हणजे काय, तर अतिप्रमाणात. मग याचं उदाहरण तुम्हाला छान प्रकारे कसं समजून सांगता येईल, तर ज्ञानेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय आहेत. त्वचा, डोळे, नाकाने श्वास घेणे, जिभेने चव, कानाने ऐकणे, त्वचेने स्पर्श, जे काही पाच आहेत आपले सेन्स ऑर्गन्स.
म्हणजे कुठले कुठले? नेत्र, नासा, जिव्हा, त्वचा आणि कर्ण. मग ह्या पाचही जे काही तुमचे सेन्स ऑर्गन्स आहेत, ह्या सेन्स ऑर्गन्सला पाहिजे तसं प्राप्त न होणं. म्हणजे कानाचा कसा होईल तुमचा चूक तुमच्याकडून कशी होईल, तर खूप मोठ्या आवाजात ऐकणे, हेडसेटचा वापर करणे किंवा खूप कमी आवाजात सुरू असलेला ऐकण्याचा प्रयत्न करणे. डोळ्यांचं काय होईल? अति प्रमाणात किंवा वारंवार मोबाईल स्क्रोल करणे किंवा अतिप्रमाणात डोळ्यांना ताण येईपर्यंत तो सतत मोबाईल बघणे किंवा अतिप्रमाणात TV बघणे किंवा सूर्याकडे जास्त वेळ बघणे किंवा अगदी बारीक बारीक काम करत राहणे, ज्या गृहिणी करत असतात बारीक बारीक, समजा शिवणकाम आहे, विणकाम आहे, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे कामं. नाकाचं काय आहे, तर नाकाने आपण श्वास घेतो, मग अत्यंत घाणेरडा स्मेल घेणे किंवा जे काही नाकाला हितकर नाही आहे ते घेत राहणे किंवा मग नाकाद्वारे जेव्हा तुम्ही कुठेतरी सडलेलं आहे किंवा एक सडलेलं अन्न किंवा सडलेलं नॉनव्हेज किंवा या पद्धतीचं जे काही तुम्ही घेता, बरेचदा आपल्याला लक्षात येत नाही. किंवा सडलेले अन्नपदार्थ कसे ओळखायचे, तर ते ओळखू येऊ नये म्हणून आपण प्रिझर्वेटिव्ज आणि ॲडिटिव्ज टाकतो की ते जास्त दिवस टिकावे, त्याचा सडलेला वास येऊ नये. म्हणजे अगदी जे जेवढे तुम्ही पॅक फूड वापरता ते बरेचदा सडू नये म्हणून त्याच्यामध्ये जे केमिकल्स टाकले जातात ते अतिप्रमाणात खाणे, ठीक आहे, किंवा त्याचा वास घेणे. तुम्ही एक इमॅजिन करा, जेव्हा तुम्ही एखाद्या चिप्सचं पॅकेट फोडता तेव्हा जो फोडल्या फोडल्या येणारा स्मेल जो असतो तो किती घाणेरडा असतो. तर या प्रकारचं नाकाने श्वास घेणे, माई अतिप्रमाणात घेणे, कधी घेणे न घेणे किंवा चुकीच्या पद्धतीने प्राणायाम करणे हे देखील त्या या नासा इंद्रियाच्या असात्म्य इंद्रियार्थ संयोगमध्ये येतं. म्हणजे योग्य प्रकारे जेव्हा तुम्ही योगा करता तेव्हासुद्धा श्वास घेणे आणि सोडण्याची प्रक्रिया जेव्हा तुम्हाला माहिती नसते तेव्हा त्याचाही तुमच्या शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो. पुढचा आहे जिव्हा. खूप तिखट तेलकट मसालेदार खाणे किंवा एकच रस अतिप्रमाणात खाणे, लिंबू तर लिंबूच खाणे, खारट ते खारटच खाणे, चिप्स ते चिप्सच खाणे किंवा एक आवडतं त्या विशिष्ट पदार्थ गोड आवडतं तर गोडच खाणे किंवा मग खाणेच नाही. अतिप्रमाणात उपवास धरणे, म्हणजे हे कोणत्या याच्यावरती येतं? जिभेच्या असात्म्य इंद्रियार्थ संयोगामध्ये येतं. डोळे झाले, नाक झालं, कानाने सुद्धा झालं की अति मोठा आवाज ऐकणे किंवा कमी आवाज ऐकणे. त्वचा झालं की अतिप्रमाणात, मग त्वचामध्ये वेगवेगळे प्रकार येतात त्याच्यामध्ये. म्हणजे मग आता मुली पार्लरमध्ये ज्या काही विशिष्ट गोष्टी करतात ते अतिप्रमाणात त्याचा एक्सपोजर होणे किंवा स्किनला तुम्ही जे काही अतिप्रमाणात लावता, केमिकल्सचे जे काही प्रोडक्ट्स वापरता ते अतिप्रमाणात करणे किंवा मग साधी थोडीशी स्वच्छतासुद्धा न घेणे, हे एकदम कमी प्रमाणात झालं, एकदम अतिप्रमाणात झालं नाही तर मग कधी घ्यायची तेव्हा घ्यायची किंवा नाही तेव्हा नाही घ्यायची, हा झाला मिथ्यायोग. म्हणजे तुम्ही विचार करा की आपल्या छोट्या छोट्या सेन्स ऑर्गन्स किती महत्त्वाचे आहेत आणि त्यांना त्याचं व्यवस्थितरित्या काम करू देणं किती महत्त्वाचं आहे. हा झाला असात्म्य इंद्रियार्थ संयोग. दुसरा जो आपण बघतो हेतू किंवा कारण आजार होण्याचं तुमचं, ते असतं परिणाम. परिणाम म्हणजे काय, तर परिणाम कालश्चेती म्हणजे काळ. 6 ऋतू आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितले, शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत. हे आपण आपल्या 6 इंग्रजी महिन्यांमध्ये किंवा मराठी महिन्यांमध्ये आपण त्याची तुलना करत असतो.
म्हणजे आता जर का यावर्षी बघा तुम्ही की पावसाळ्यामध्ये काय झालं की उन्हाळ्यामध्ये थोडासा लवकर पाऊस आला, मग आपल्याला त्या पद्धतीने एक ऋतू झाल्यानंतर दुसरा ऋतू सुरू करताना आपल्याला त्या पद्धतीनं तशा आहारामध्ये बदल करावे लागत असतात, जे की आपल्याला माहीतच नसतात. बरेचदा आता पावसाळा सुरू झालेला आहे, श्रावण महिना आहे, उपास तापास सुरू आहेत, पण तरीसुद्धा आपल्याला माहिती आहे आपल्याला केळी चालत नाही, मग तरीसुद्धा आपण केळी खातो. म्हणजे हा काय झाला, प्रज्ञापराध झाला की नाही? म्हणजे प्रज्ञापराध कशामध्ये प्रज्ञापराध झाला तुमचा, तो काळामध्ये प्रज्ञापराध झाला. जे तिसरं कारण आहे रोग होण्याचं ते काळामध्ये चुकीच्या गोष्टी केल्यामुळे होत असतं. किंवा मग मध्येच जर का ऊन पडलं, मध्येच पाऊस आहे, याच्यामुळे शरीरावर होणारे विपरीत परिणाम आहे आणि योग्य त्या काली, मग काळ फक्त ऋतूचाच नसतो, काळ दिनचर्येचा पण आहे, काळ रात्रीचर्येचा पण आहे. म्हणजे काय, तर सकाळी उशिरा उठणे म्हणजे तुम्ही त्या काळालाच अनुसरून चाललात का? रात्री उशीरपर्यंत जागरण करणे, तुम्ही त्या योग्य त्या वेळी योग्य ती झोप घेतली का? मग ह्या गोष्टी काय झाल्या, तुमच्या काळामुळे घडणाऱ्या विपरीत गोष्टी झाल्या आणि त्यामुळे तुम्हाला होणारे आजार उत्पन्न झाले. याच्या पुढची जी काही पायरी आहे ती म्हणजे प्रज्ञापराध. प्रज्ञापराधमध्ये काय होतं, माहिती असतं आणि असंख्य नॉलेज येतं, स्टेटसही आपण दुसऱ्यांसाठी ठेवतो, फार मोठे मोठे स्टेटस असतात लोकांचे. जो प्रज्ञापराध होतो, जर प्रत्येकाने आपलं जसं स्टेटस असतं व्हॉट्सअपचं त्याप्रमाणे जर वागलं जरी तरीसुद्धा अनेक प्रज्ञापराध होऊन जे काही आजार होतात ते होणार नाहीत असं माझं ठाम मत आहे. कारण बरेच असं होतं की आपण ते स्टेटस ठेवतो आणि त्याच त्याच चुका आपणही करायला लागतो. म्हणजे साधं एखादं छोटंसं वाक्य जरी असलं तरीसुद्धा त्याचा परिणाम आपल्या बुद्धीवरती होतो आणि जी गोष्टी करायची नाही त्या गोष्टी आपल्याकडून घडत राहतात नकळतपणे, आणि तो म्हणजे प्रज्ञापराध. म्हणजे तिकडे जाऊ नको म्हणून एका विशिष्ट लहान बाळाला आपण सांगतो की तिकडे जाऊ नको, तिकडे तुला धोका आहे. मग ही छोटीशी गोष्ट आपल्याला जर आधीपासून माहिती असेल तर आपण पुढच्या वेळेस ती करू का? नाही करणार. मग यामधूनच काय होतं, असात्म्य इंद्रियार्थ संयोग, परिणाम आणि प्रज्ञापराध या तिन्ही गोष्टींमधून रोग उत्पन्न व्हायला सुरुवात होते. आणि रोग उत्पन्न होण्याच्या आधी सर्वात आधी होतो तो मेटॅबॉलिक डिसऑर्डर्स, आणि त्याच्या आधीची पायरी म्हणजे मेटाबॉलिक इंटरप्शन्स. मग मेटाबॉलिक इंटरप्शन्स म्हणजे काय होतात, तर आपल्याला शरीर इंडिकेशन देत राहतं. आळस जास्त यायला लागतोय, केस गळायला लागली आहे, स्किन खराब व्हायला लागली आहे, वजन अचानकपणे वाढतंय, तहान खूप लागली आहे, भूक लागत नाही आहे, किंवा मग अतिप्रमाणात खाणं होतंय. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपलं बॉडी आपल्याला सेन्सेशन देतं किंवा एक टिकटिक घंटा वाजवतं, सांगतं. पण आपण काय करतो त्यावेळेला, त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि मग मेटाबॉलिक इंटरप्शन कुठे होतं, मेटाबॉलिक डिसऑर्डर्समध्ये. मग याचीच कंडिशन जर खूप चांगल्या रीतीने जर तुम्हाला समजून सांगायची आहे तर प्री डायबेटिक कंडिशन. मग आजकाल मुलींमध्ये जे काही आपण PCODचा आजार बघतो किंवा महिलांमध्ये जे काही पाळीचे वेगवेगळे डिस्टर्बन्सेस येतात, कधी खूप जातं, कधी कमी जातं, कधी जातच नाही, किंवा कधी पाळी कधी महिना, कधी 1.5 महिना, कधी 2 महिना, अशा छोट्या छोट्या गोष्टींवर ज्या काही तुमच्या इतर लाईफस्टाईल जी तुमच्या अवलंबून असते आपण त्याच्याकडे सर्रास दुर्लक्ष करतो. पाहुणे आले जागरण करा किंवा रात्री जागरण झाले उशिरा उठा, गेलो बाहेर कंटिन्यू बाहेरचं खा. मग ते बाहेरचं खाल्ल्यानंतर निदान तुम्ही नॉर्मल लाईफस्टाईलला आल्यानंतर तरी त्याचं तुम्ही उजळणी करायला हवी आणि ते पुन्हा तुम्ही नीट करायला हवं. तो आहार तुम्ही परत व्यवस्थित तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने रेग्युलरमध्ये करायला हवा. तुमची लाईफस्टाईल परत तुमची रेग्युलरमध्ये करायला हवी. तुम्ही मन कसं प्रसन्न आणि आनंदी ठेवू शकता हा देखील विचार करायला हवा. फक्तच अंग हलवणं, योगा करणं, मग आमच्या लाईफस्टाईल फार व्यवस्थित आहे असं म्हणणं हे पण चुकीचं आहे. तुम्ही जर या सगळ्या गोष्टी करताय तर तुम्ही काय खाता, काय पिता, किती योगा फॉलो करता, किती डाएट फॉलो करता, किती विचार फॉलो करता, ह्या सगळ्या गोष्टी तेवढ्याच गरजेच्या आहेत. आणि जोपर्यंत ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करत नाहीत तोपर्यंत तुम्ही निरोगी जीवन जगू शकत नाहीत. निरोगी जीवन जगण्यासाठी कुठल्याही गोष्टींमध्ये सातत्य गरजेचं असतं आणि हे सातत्य 90 दिवसांमध्ये तुम्हाला लागत असतं. म्हणजे जर तुम्ही कंटिन्यू, आता माझ्याकडे योगा क्लासमध्ये ज्या कंटिन्यू 3 महिने रेग्युलर आहेत त्या पुढे अजूनही रेग्युलर आहेत. ज्यांचं महिना 2 महिन्यामध्ये ज्या डळमळीत होतात त्या पुढे कुठलीच गोष्ट रेग्युलर करू शकत नाहीत. मग आपल्याला जर एखादी गोष्ट निरोगी जीवन जगण्यासाठी रेग्युलरमध्ये आणायची असेल, त्यामध्ये सातत्य ठेवायचं असेल तर ती आपल्याला व्यवस्थितरित्या हँडल करता आली पाहिजे. आपल्याला आपलं उठणं, झोपणं, रात्रीचं जागरण, दिवसाची झोप कशी मॅनेज करणं हे आपल्या आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने आपल्याला ते मॅनेज करता आलं पाहिजे, म्हणजे आपण निरोगी जीवन जगू. म्हणूनच या वेगवेगळ्या ज्या काही असात्म्येंद्रियार्थ संयोग, प्रज्ञापराध आणि परिणाम ह्या वेगवेगळ्या गोष्टी खूप वेगवेगळ्या रूपात आपल्याकडून रोजच्याच लेवलला घडत असतात. म्हणजे कधी गरज नसतानाही डॉक्टरकडे जाणं, गरज नसतानाही खूप साऱ्या तपासण्या करणं, प्री डायबेटिक कंडिशनमध्ये असतानाच डायबिटीजच्या गोळ्या घेत राहणं, मला डायबिटीज होऊ नये म्हणून, कारण त्यांना माहिती असतं की अरे आपली थोडीशी वाढलेली आहे किंवा आपल्या आईवडिलांना आहे, मग आपण आधीपासूनच गोळ्या घेणं. मग याने सुद्धा काय होतं, इन्सुलिन रेजिस्टन्स निर्माण होतो आणि जो तुम्हाला 10 वर्षानंतर होणारा डायबिटीज आहे तो काय होणार आहे, आधी होणार आहे. हेच लक्षण PCODच्या मुलींमध्ये पण दिसतं. मग या PCODच्या मुलींमध्ये बरेचदा काय होतं की आपण हॉर्मोनल्स त्यांना स्ट्रेस देत राहतो, हॉर्मोनल ट्रीटमेंट देत राहतो कंटिन्यू, आणि त्याच्यामुळे त्यांच्या शरीरावर परिणाम होतो. आणि अनुषंगाने जे 10 वर्षानंतर त्यांना त्रास व्हायचे ते त्यांना याच 13-14व्या वर्षीपासून सुरू होतात. आणि लाईफस्टाईल बदलायला आजकाल कोणी फारसं तयार दिसत नाही. जर तुम्ही लाईफस्टाईल आणि तुमचा आहार नाही बदलला तर कुठल्याही गोष्टींचं तुम्हाला फलित प्राप्त होणार नाही आणि जे आजार तुम्हाला पुढच्या 10 वर्षांनी होणार आहेत ते आजच होतील. आणि एक लक्षात घ्या, आज तुमची जी लाईफस्टाईल आहे ती तुम्हाला पुढच्या 10 वर्षाचं तुमचं गणित ठरवत असते. म्हणजे आज तुम्ही जे काही फॉलो करतायत त्यानुसार तुम्हाला पुढच्या 10 वर्षांमध्ये तो त्रास होणार असतो. त्याच्यामुळे निरोगी जीवनशैली जगा, आनंदी जगा. आजार होण्याच्या आधीच जी काही ट्रीटमेंट असते ती फक्त आयुर्वेदामध्ये असते. मला होऊ नये म्हणून गरज नसताना खूप साऱ्या कॅल्शियम, खूप सारे सप्लिमेंट्स, आयर्न्स, मल्टीव्हिटॅमिन्स घेत राहणं ही सुद्धा एक धोक्याची घंटा आहे.
तुमच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना, जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना विचारून तुमचे व्यवस्थित लाईफस्टाईल मॅनेज करा आणि निरोगी राहा. अर्थातच ऋतूनुसार पंचकर्म करायला विसरू नका, जेणेकरून की जे आजार तुम्हाला उद्या होणार आहेत त्या आजार आपण आजच रोखू शकू आणि तुम्हाला आनंदी जीवन जगता येईल. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.